खतरनाक पकडला. वा काकरोने चांगली खतरनाक काढली. काय सांडतोळ ढेपरी.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day.
अरे बापरे, बाहेर काय काढला?
I'll be writing things until I'm fucking buried in my grave.
काय बाळा हे शिंगोट.
Six feet deep under, but my body won't decay.
वा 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 वा.
Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty, I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally.
करा लावली. तर मित्रांनो बघून गेलंय सांडून.
I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously.
हा गेली सगळी.
And I don't really care what you think of me respectfully. You can kick rock.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज चालू आहे आपण मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो बरेच दिवस झाले आपण मासे पकडण्यासाठी गेलेलो नाही, कारण आज पोरं म्हणले की आपण ऑटोनं जाणार आणि कटारने माशाची भन्नाट अशी रेसिपी करणार. तर मित्रांनो आता आपण जंगलामध्येच आहे, सध्या आपल्या स्पॉटवर पोहोचलो नाही. तर आपलं मीठ विसरून राहिलं होतं, त्यासाठी एका जणाला शेतामध्ये पाठवलं मीठ घेऊन येण्यासाठी. तर आपण छकारीचाही वापर करणार आहोत, याला गिरका वगैरे लावून नाही. तर ट्राय करून बघूया. मागच्या वेळेस आपण ट्राय केलं होतं एक दीड तास, पण आपल्याला काहीच लागलं नाही. तर यावेळेस ही ट्राय करून बघूया, मिळाला तर मासा, नाहीतरी आपण हातानंच मासे कटारने मासे पकडून भन्नाट अशी रेसिपी याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत आहे आपली गँग, बघू शकता.
तर भेटू आपण. तर कटोरे आपण पकडणार आपण.
हाय हाय गाईस,
जर व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट टाइमला.
बघू शकता, दुसरा ऑटो आणलेला आहे. पहिला ऑटो काढलेला आहे.
दुसरा ऑटो घेऊन आलोय.
सिंगल पॉवर दुसरा ऑटो.
हा इजा आहे गजा, बऱ्याच दिवसांनी आले.
नदीचं पाणी खराब भेटते म्हणून आहे दोन कॅना पाण्यात घेऊन आला.
तू आला होता का अगोदर?
नाही,
फक्त ह्या गजा आपला जुना आहे.
होय?
ते मेवण्याहून आणलं मी त्याला.
नदीचं पाणी खराब भेटते म्हणून दोन कॅना पाण्यात घेऊन आलेला आहे. बघू शकता इकडं फिल्टर पाणी आणलेलं आहे दोन कॅना.
हा आज फिल्टर पाणी, कारण ऊन डेंजर तपत आहे.
ऊनही वाजलं.
आज काम केलं, आज बाळा नाही कुसावरून फिल्टर पाणी आणलं आहे. कोणाच्या पैशाला आणलं?
I'm never looking back, cause I made a life that's passionate. A college graduate suppressing all his talents, yeah. He found a way to go and change, becoming.
तर मित्रांनो हे आहे आपलं लोकेशन. पाणी भरपूर कमी झालंय. तर मित्रांनो गजाने बोहणी केली, म्हणजे कटारणा मासा भेटला त्याला. आणि आता सर्वजण उतरले पाण्यामध्ये. तर मित्रांनो एवढं भयानक ऊन तपत आहे, कारण दुपारचा एक वाजला आहे, जबरदस्त ऊन तपतोय. तर मित्रांनो आता मी पाण्यात उतरणार, कारण बाहेर एवढं ऊन लागतंय आणि आतमध्ये कटारे पकडत आहेत आपले मित्र. पाहू शकता इथे बाळा डुबला. सापडाली की नाही रे? या डोळ्यात आहे की नाही? नाही तर आपण लोकेशन चेंज करू. आहे की नाही बाळा? आहे की नाही? कसा आवाज येतोय
टाटीस टाटीस.
आहे की रे?
अरे
आहेत का? तर मित्रांनो वाम आहे म्हणतो दगडाखाली.
आदरच राहिल्या.
हम्म छोटे छोटे लागायला की नाही? येऊ का? काय कटर ना
कटार नाही वायर मधात आहे ते.
काढ ना मग, जागा कर ना.
कडा लावे रे.
बाळा पकड दे बाहेर.
लिहिले.
बाळाने मिस्त्या कटर ना पकडलाय.
मुश्या
आरचे चांगली साईज काली बाळा ना आता मिश्याची काले रे, मूठ भरून खाली म्हणे त्यानं. कारण आहे की नाही, लागाली की नाही?
हे की ना कटर
कटर ना पकडला. वा काकरोने चांगली खतरनाक काली. काय सांडकोळ टेपरी. हे घे.
कशी जाते ती जाते जाते जाते.
चल धर, दोन हातान धर ना.
धरा धर बा धरा धर.
जबरदस्त सिंगटाड कालाय, कटारना कालाय ना.
कटर ना
ए घे रे,
भाऊ एकदा भाजी करून देऊ का?
भेटले का रे इजा?
नाही नाही भाऊ, नाही नाही.
जिथे जायचं बरं म्हणशील मग.
आयो मा खतरनाक खाली साईज आहे पण.
आणखीन एक आहे बारकी पकड.
पक्की धर पक्की धर, वासन लवकर.
वासून बे वासून करायचे का? आणखी पकड
धरा चांगल्या धरा.
भेटला
हमना बघू दे नाही.
गजिया?
बघायला बघायला
घे अजून एक शिंगट कालाय. अगो भोकड आहे काय बाळा तिथं?
हा पकड होता.
ए इकडून इकडून हात लाव, इकडून पण भोकड आहे.
हातला तिकडून हातला हातला हातला.
ए इकडे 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 आली, इकडे आली.
तसं ते कधी मासं घालतो का रे तू?
दाण्या इकडं.
तर मित्रांनो खतरनाक आपल्याला मासे भेटायलेत. म्हणजे आपण डुबूनच दगडाखालचे, म्हणजे इथं पाणी खूप कमी आहे. तर चांगले आपल्या रेसिपी पुरते आपल्याला भेटले. अजून आपण पकडत आहे.
दुसऱ्या मास
पकडला? वा घे घे.
घे लवकर घे, जाते ते घर.
जाते जाते जाते
घे घे. धर रे.
ए जोरात घे.
धर
त्याच्या त्याच्याजवळ त्याच्याजवळ त्याच्याजवळ.
मी लाकडं लाकडं जमा करू का जाऊ?
मस्त आहे.
किती आलं रे बबल्या?
सांडकोळीच होत्या का?
हा सांडकोळ आहे दोन.
अ बबल्या सापडले का?
लाकड घे बोललो, लाकड जमा कर, भाजी केली आहे.
बबल्या खेकडे पकडायसाठी गेला होता, बबल्या आणि सुनिया.
लाकडा
हा बापरे, पायाखाली पडली होती त्याच्या. हा
ए दिप्या, धुरा कर.
ए घे.
इकडे ना आता भाजीत करा नाही.
अरे बापरे, बाळाने काय काढला? काय बाळाचे शिंगोट. वा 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 वा.
आणखीन एक आहे इथं लागायला.
अजून ए ले, जा लवकर, दोन हातांतर. कसली साईज पकडली मित्रांनो शिंगोटची बाळाने. ए दा धरून अजून आहे म्हणतो, अजून आहे म्हणे.
गेली रे हातात.
गेली. अरे यार, यानं काय केला?
कटार ना.
कटार ना. तर मित्रांनो तीन चार शिंगोट भेटलेत आपल्याला आणि मोठ्या मोठ्या असेल माशा भेटल्या चांगल्या.
एवढ्या शिंगाड पकडले आम्ही.
ते माझे एकच धाप पकडली मी
आणि हा बबल्या आला इकडून आत्ता खेकडे पकडून.
कोण आहे?
खपीला काय?
मित्रांनो, एकच खेकडा सापडला.
एकच खेकडा सापडला म्हणतो. कटारनेच भेटत आहेत मित्रांनो, कारण आपण कटारने भरपूर पकडले.
पायाखाली बसलाय वाटीच्या.
पायाखाली पडायला गाळा आहे आणि गाळामुळे आटल्यामुळे पायाखाली पडत आहे. लक्ष्या भेटली का? हा सुनील, सुनील आला आता, खेकडे पकडायला गेला होता तू पण. सुनील आणि बबल्या.
भाऊ दो.
का आहे
हवे मोठी शिंग मासळी आहे बे इथे.
कुठं?
इथंच गुरमाळायली तेवढा.
ठीक आहे,
आ बघा बाळाने कसली साईज पकडली.
अबे
आता कोणच पडत नाही तर नाही तुम्ही.
कुठं आहे म्हणून अजून मोठी मोठी आहे म्हणला ना.
कटरे सापडायला आहे ना.
कटारने भरपूर आहेत.
आपल्याकडे धुरे झालं.
बबल्या कटारने खातो काय? <laughs> भेटली का रे?
तोंडात धरायला. बरोबर नाही.
अरे क्या
तिकडे ती पकडली होती मी, पळू पळू चालली टोटा टोलू.
हा.
तुल्या
हा.
तर मित्रांनो आता आपण करणार रेसिपी, कारण भरपूर मासे पकडले आणि एक म्हणजे आपली जवळपास दोन के जीची मरळ गेली पकडलेली वरी काढलेली. तर आपण आतमध्ये कॅमेरा घेऊन गेलो गेलो नव्हतो. तर आपण भरपूर सिंगट सिंगोट मासे पकडले आणि टेपरे आणि कटारने भरपूर प्रमाणात पकडले. तर तुम्हाला दाखवतो कुठे मासे, कुठे ठेवले?
ते आणलेच नाही त्याने ते.
ए मासे घेऊन या मासे. तर मित्रांनो हे आहेत आपले कटारने
याच्यातल्या टाकू,
उडून झाला मोठा मोठा.
सापलून पकडले. मोठे मासे इकडे घे. जी मेले का रे?
खाली काढू काय
मरल्या ते कटरा कटरा टाक, पाय देशील त्याच्यात.
याच्यात आहे. ते कट्ट्याने टाकायचं खाली.
पाय बुडाला, काठी बुडतात त्याचे भयानक.
काटे बुडाले बे त्याच्या.
याच्यात?
त्याच्यातले टाक,
हे आमचा शिंगटाड
एक एकच
याच्यात आहेत ना सिंगट.
पोरायनं धरलेले त्याच्यात आहेत ना अजून.
बापरे, भगुन्यात मावत नाहीत की रे, फुल भगुन भरून गेलं की. हा पण सिंगोट चांगल्या साईजचा भेटला आपल्याला, हातानेच पकडले ते.
हे पण आहे.
भगुन भरून गेले आपले. एवढ्याची खतरनाक अशी रेसिपी बनवणार आपण फुलपैकी.
याच्या काढ.
जिवंतच आहेत, आत्ता आत्ता पकडलेत आपण ही
हे बघ ना मासोळी
चांगल्या साईजची. किती तीन चार भेटले का सिंगट आपल्याला? तीन सिंगट भेटले, जिवंतच आहे का रे ते?
तीन भेटले शिंगट. टेपऱ्या टेपऱ्या आलेल्या आहेत पाच सात.
आताच पकडला.
बाळा याची आपण चटणी बनवू काय मोठ्या माशाची आणि कटरण्याचा रस्सा.
हम्म.
ह तर मित्रांनो आता आपण करणार रेसिपी, बाळा मोठ्या मोठ्या माशाची चटणी बनवणार आहे.
हा.
आपल्याकडे तेवढी चटणी आणली नाही ना बाळा? <laughs> नाही बघू, मासे मोठे मासे ठेवून देऊत आणि सिंगट वगैरे याची चटणी करू.
खांडे करून टाकत जाऊ दे बाहेर.
घे पाणी
गजा घालले सगळे कटारने.
हो.
अजून त्याला एकदा धुवून, म्हणजे त्याचा जो बळस आहे पूर्णपणे निघून जाईल चिकटपणा.
ए हिरा
हा
टाक इथं टाक.
घेतला. मासे वगैरे साफ करायले बघू शकता.
जळते बबल्या तू बाय.
विजा बाळा त्यांनी घेतले काही, इकडे पण आहेत काही आणि कॉकरोकडे आहेत काही.
ते फुकट पाहुणे रे पाहुणे
याचं मासोळ आहे.
फुकट पाहुणे रे.
भरपूर आपली रेसिपी होऊन जाईल.
इकडे दाखवू नको भाऊ यार.
<laughs> मित्रांनो, आता करणार आपण रेसिपी, म्हणजे आपली चूल वगैरे रेडी झाली आणि गजा बसला येते.
ए अबे माल मटेरियल आणा ना बे.
माल मटेरियल घेऊन या रे गजा, कवापासून ओरडायलं.
डबी घेऊन ये. अबे लाकडा आण बे, तू का लय मोठा आहेस का?
तर मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण हवा एवढी डेंजर सुटत आहे कधी कधी तर, आणि आभाळ सुद्धा आलंय, वातावरण बिघडलंय. वेळ किती झाला, टाइम किती झाला रे? दोन अडीच वाजलेत, म्हणजे आपण एक दीड ता दीड तासामध्ये मासे भरपूर पकडले.
शैल्या
आता करतोय गजा रेसिपी. रजा फोनी देणार ना तू?
भरून ठेवून बे.
ऐ फोनी द्यायला. तर मित्रांनो, तेवढ्या माशाची आपण रेसिपी करणार आहोत.
सामान आलं, सामान आलं.
बघू शकता भरपूर होईल आपल्याला. आणि बाकीचे जे आहेत ते घरी घेऊन चाललेत. आणि इकडं जे सांडकुळे आहेत, कटारणे आणि बोळो, आपल्याला तीन प्रकारचे मासे भरपूर मिळाले आहेत, बघू शकता. आणि आता करणार गजा रेसिपी.
दिप्या तू रिटर्न कपडे घालायला की उठू?
इस्तू वगैरे करत आहे, हवा सुटत आहे डेंजर. तर मित्रांनो बघू शकता मसाले तर भरपूर आणलेत आपण. कोणकोणत्या पुड्या आणल्या काय काय समजना गेलं नाही. ही नवीनच आहे. हे कशाचे रे? मॅजिक चिकन करी पेस्ट मसाला, हे पेस्टच आहे. हे गिरव्या पेस्ट, हे तर चार पाच प्रकारचे नवीनच आणले. सुहाना सुहाना दोन तीन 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 दिसत आहेत. हे पण सुहानाच आहे.
चटणी काय घेऊन आलेला आहे मग आता काय
<laughs> तर मित्रांनो तेल आणि पेस्ट झालंय आपलं टाकणं. आता घेणार आपण गिरवी.
ए
इस्तू जास्त व्हायला पटपट घे.
लाकडं काढणार रे.
तर ही आहे गिरवी.
खोली.
पळी विसून राहिली, पळी पळी लाकूड काढलं का? आपली गावरान पळी येत आहे तिकडून. काय झालं, गरम झालं का जास्त? पळी विसरून राहिली मित्रांनो, विस्तू जास्त झाला रे.
हम्म
नाही नाही, वरून उकळीमध्ये टाकतो मला.
ते म्हणते
हा वरून टाक.
वरी ये आधी दिसतो निघून चालला.
उसको अच्छी तरह से बॉईल कर.
वाईल करा काय करू गेलं तपलं नंतर.
तपलं नाही, गुळी लागलं नाही वाटते.
चड्डी सारखी ती सारखी म्हणलं नाही वेगळं आहे.
हम्म. तर मित्रांनो अगोदरच आपल्याला स्ट्राईक येत आहे. जे अंडरपॅन्टवर दिसत आहे त्याच्यावर स्ट्राईक पाठवत आहे. मागच्या वेळेस आपल्याला स्ट्राईक आणि वॉर्निंग दोन्ही आल्यात चॅनलवरती. नमक धनिया
धनिया पावडर, धनिया पावडर
मसाल्यासारखा धनिया.
झाली की नाही अजून किती राहिली?
बघ
हम्म बी राहिल बोल्या बोल्या.
बुडी लागू दे नको.
जरा धर रे, काटू दे.
नको राहू दे राहू दे, काय नाही पेटत नाही तिथं.
अबे जळते बे ते.
अगोदर झाला का? बस होते जास्त, बस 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 होते बस होते, राहू दे राहू दे.
राहते राहते.
नाही द्या
दारू फुले रेशी झाला असेल.
इथं पडेल रे दाळवा आहे त्या मागं, पाय देशील.
ओय ओय, तिथं दारू आहे पाहिजाचा.
हा हम्म
खड्डन लागायला बे, जळायला ना मसाले.
किती राहिले?
उतरून मग तेवढं समजत नाही का?
मग तुला तुला सांगायला तर अबे जराशी मागवडेस तू. कागद आहे कागद अबे ते काढ.
हा गरम झालं का लय?
हम्म गरम
इसको बोलते खेकड़ा और हमने नदी में पकड़ा और इसकी भाजी कराएंगे.
तर मित्रांनो एकच खेकडा भेटला आपल्याला, बबल्याने आणि सुनीलने आणलाय. म्हणजे आपण तोपर्यंत इकडे मासे पकडत होतो. चांगल्या साईजचा भेटला ना काळा, भपक्या साईजचा.
हो काय
झालंच नाही म्हणते.
अरे हे कागद राहते चटणी.
चटणी टाक तू, त्याच्यानंतर मासे टाका लागतात तर.
हम्म हो
पाणी टाकू जराशी, मांस टाक,
तर मित्रांनो आपण माशाची चटणी बनवण्याचा प्लॅन होता, पण आपण चटणी खूप कमी आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण कॅन्सल करून टाकला तो.
पाणी टाक जराशी,
मीठ टाकलं.
मिठाचा पुडा आणला होता की मोठा मग आयला ते
जास्तच घट झालं का रे? बस बस बस,
थोडं टाकतो, एवढं टाकतो.
टाकून दे
द्या.
घ्या आता मासे.
कोणत्या
मित्रांनो आता येतील आपले कटारणे मासे.
शेल्या पाण्याने
पाणी अशी गिरवून दे असं पाहिजे.
कसं या पवार.
हम्म
आय याला कळ
या इकडे या कोपरा.
मसाला वरून टाकू आधी कटणी शिजू द्या.
हम्म शिजू द्या कटा, कारण कटारण्याला वेळ लागतो थोडा शिजायला. आणि मासे अजून आहेत आपल्याकडे, म्हणजे ते दोन्ही मिक्स करून
बाळा त्याचं एक दिसून झाला बाळा शिंगोट
भाजला. चटणी बनवणार होतो आपण. मस्त मासे होते आपल्याकडे मोठे मोठे.
झालंच नाही बाळा तुला काही.
मग मी काय करत होतो?
भाजायचं ना त्याला चांगलं.
गोटे पाडते.
टाक का चुलीमध्ये.
कोणाला रे
हा
बाळा बाळाने शिंगोट भाजलाय.
जास्त टाकू नको पाणी, कमी टाक.
मस्त झाले भेट.
आला का?
टाकून दे सगळं. बस बस बस, गळा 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 इथे टाक.
म्हणजे काय का?
ते थांबा
तर मित्रांनो या माश्या लवकर शिजतात, त्यामुळे आपण मागून टाकत आहोत.
आलं का? अरे ऐसे काय आपण
त्याला खालीवर कर त्या माशाला.
असं का? बरोबर
खूप.
चूल करा लावली.
हिला म्हणला ना बा, त्या चाळ्यात हाणतो.
तर मित्रांनो बघून गेलंय सांडून.
ही गांडीच्या
सगळी
<laughs>
खाली आली.
तरी गेली आता.
हा तसंही गेली सगळी.
तरई गेली तरई.
मला म्हणली चाळ्यात हाणतो, त्या कोणता कोणता फरक लागला.
अबे गोटा माझं एवढे हे होत नव्हते आमची पहिली बार झाली, आरावले झाले.
बरं झालं, जाऊ दे जाऊ दे, थोडंफार थोडंफार आहे अजून. मित्रांनो चटणी कमी होईल आपल्याला, त्यासाठी आपण
बस खाली, खाली बस, खाली बस रे.
छातीवरचे केस तळले
तिकडं दोन तीन गँग आहेत मासे पकडून खाणारे, त्यांच्याकडे पाठवलं. चटणी जर मिळाली तर ठीक आहे, कारण आपलं सांडलंय बघून.
नाही
आणि शिंगटाडे घेऊन बसलेले आहो मी, उकळीमध्ये आल्यावर टाकणार आहो.
काय करतं त्याला.
हे मावा होय मित्रांनो, मी खातो कारण तुम्हाला कटारने खाऊ वाटत नाही तर.
मित्रांनो आत्ता होत आहे आपलं जेवण, पाहू शकता फर्स्ट क्लास पैकी.
Hi guys,
या जेवायला तुम्ही.
तर मित्रांनो आत्ता होत आहे आपलं जेवण.
त्या पूजीचं ना
मासे घ्या रे पटपट. तर लिंबू वगैरे कांदे वगैरे कापा
एक डबा रिकामी आहे की
फर्स्ट क्लास पैकी.
फोडाला माय छोडली.
पाणी पण थंड आहे, दोन कॅन घेऊन आलोय.
काय पड हे आहे ना टिकली लाईल धूळ धूळ.
फोन बी अर्धा एवढं साधं काय झालं?
तेवढं साहेब
त्याला देणार आहे कांदा, त्याला ते मागत आहे ना,
तीन कांदे अजून मलाच भेटले ना कांदा.
त्याला त्याचे तीन कांदे घेतले का?
अर्धा.
हाय गाईज, मुंडकं का आलो
हाय गाईज,
खाय नाही का?
हाय कटर ना
खाय नाही का काय काय बीच नाही.
hi guys, hi guys.
कधी झाली रे? तर मित्रांनो आपली जे रेसिपी आहे ते बघून पालतं झालं होतं. <laughs> मागून चटणी मीठ आणून जागेवर आणलं थोडंफार.
कसं लागायला बेटा ते?
झालं कसं झालं?
बरं झालं.
बरं झालं.
याला काठी राहिला ना खायला सांगा.
हम्म.
खाली फक्त मदरला काटा राहते.
बाहेर.